गोंडपिपरी धाबा मार्गावर शनिवारी तारीख 1 घडलेल्या भीषण अपघातात एका कुटुंबावर दुर्दैवी संकट कोसळले. सुधीर चौधरी वय 36 आणि त्यांची पत्नी सुमन चौधरी वय 30 आपल्या दोन मुलांसोबत घडोली येथून सासूरवाडी कुडे नांदगाव आणि धाबा येथे जात होते. यावेळी चेक सोमनपल्लीजवळ समोरून येणाऱ्या कारने त्यांची दुचाकी धडक दिली. या अपघातात 2 वर्षाचा मुलगा विरज चौधरीचा जागीच मृत्यू झाला. तसेच आई व वडील गंभीर जखमी झाले. त्यात वडिलांचे पाय तुटले आणि डोक्याला गंभीर इजा झाली. दुसऱ्या मुलाचे 5 वर्षाचे धीरज चौधरी याचे पुढील उपचारासाठी नागपूर रवाना असताना निधन झाले. घटनास्थळी तातडीने पोहोचलेल्या डॉक्टर किशोर पेंढारकर यांच्या अँब्युलन्समुळे जखमींना चंद्रपूरच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी आई व वडील बेशुद्ध असल्यामुळे त्यांना अपघाताची माहिती मिळाली नाही. या घटनेमुळे घडोली आणि परिसरात शोकाची लहर पसरली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि संबंधित कार चालकाच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.